नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी. आज मी तुम्हाला गाऊनचा पुढचा योग कसा शिवायचा असतो ते दाखवणार आहे. पूर्ण गाऊन एका व्हिडिओमध्ये कंप्लीट दाखवू शकत नाही, कारण की तो व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने या गाऊनची शिलाई दाखवणार आहे. कुणी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या सगळ्या छोट्या छोट्या क्लिप मी टाकणार आहे. तर सर्वप्रथम इथे मी पहिलं गळ्याच्या ह्याला गळा जॉईंट करण्यासाठी अस्तर काढून घेतलेलं आहे मॅचिंगचं. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसंच तुम्हालाही अस्तरचं कटिंग करायचं आहे स्क्वेअरमध्ये. आणि आता जो सरळ बाजू खालच्या अस्तरच्या साईडला घेऊन उलटी बाजू आपल्या इथे घ्यायची आणि गळ्याला पाव इंच जागा सोडून शिलाई मारून घ्यायची. दोन्ही गळे तसेच ठेवायचे, समोरासमोर ठेवायचे. त्याच्यामुळे काय होतं, एकाच साईडचा गळा तयार होत नाही, बरोबर दोन गळे आपले व्यवस्थित तयार होतात. ही ट्रिक वापरली तर काम सोपं होईल आणि एकाच साईडचे दोन गळे तयार होणार नाहीत. तर आता इथे उरलेलं अस्तर आहे ते कट करून घ्यायचं आणि कोना कट करून घ्यायचा, म्हणजे गळा पलटवायला सोपा पडतो. आणि आता दाखवलंय तसं तर तुम्ही हे केलं तर गळा पटकन पलटला जातो. आणि आता इथे आपण गळ्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकून झाली की तो पूर्ण गळा आपल्याला अस्तरला जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारेच दुसरा गळासुद्धा आपल्याला अस्तरला जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि उरलेला जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. व्यवस्थित गळ्याप्रमाणे अस्तर कट करायचं, एक्स्ट्राचं काही ठेवायचं नाही. तसं दुसरा गळासुद्धा मी इथे व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे आणि त्याचासुद्धा अस्तरचा भाग व्यवस्थित कापून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यावरती चॉकने मार्क करून घ्यायचे. तुम्हाला जसा गळा हवा असेल, जशा प्रकारे तुम्हाला लेस लावायची असेल. आता मला इथे गोल आकारात लेस लावायची आहे. तुम्हाला जर चौकोनी लावायची असेल, पंचकोनी लावायची असेल तर तसं करा. आणि हा दुसरा भाग त्याच्यावरती ठेवून थोपटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती जे उमटलेली लाईन आहे ती सुद्धा आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, आपण गाऊनच्या मॅचिंगचा धागा काढून टाकायचा आहे आणि व्हाईट कलरचा धागा लावायचा आहे, कारण की आपली लेस व्हाईट कलरची आहे. तुम्ही जर वेगळ्या कलरची लेस लावणार असाल तर त्या कलरचाच धागा वापरा, म्हणजे कसं तो कलर, आता मी जर लाल कलरनेच जर लेस लावली असती तर त्या व्हाईट लेसवरती लाल कलरचा धागा उठून दिसला असता आणि ते व्यवस्थित वाटलं नसतं, म्हणून इथे मी व्हाईट कलरचा धागा यूज केलेला आहे. तुम्ही ज्या रंगाची लेस लावणार आहात त्याच रंगाचा धागा शक्यतो वापरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ते छान उठून दिसेल. आता इथे परत एकदा शिलाई मारून घेतलेली आहे पाव इंचाच्या पाव इंचाचा गॅप सोडून. आता मी परत व्हाईट कलरचा धागा बदलला आहे आणि गाऊनच्या मॅचिंगचा धागा लावलेला आहे. आता ही जी लेस आहे ती लेस लावल्याच्या नंतर थोडासा कपडा आकसल्यासारखा होतो, तो व्यवस्थित करून घ्यायचा. इथे काच बटनासाठी ज्या पट्ट्या काढलेल्या होत्या त्या लावून घ्यायच्या आहेत. अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि ही काचची पट्टी लावायची आहे. शक्यतो किनारीची बाजू असते ती बाहेरच्या बाजूने ठेवायची, म्हणजे फोल्ड करताना आपल्याला प्रॉपर 1 इंचाची काचपट्टी आणि बटनपट्टी मिळून जाईल. आपल्याला आतमध्ये फोल्ड करायला लागणार नाही आणि त्याच्यामुळे आपला कपडा वेस्ट जाणार नाही, कारण की खूप कमी कपडा उरतो काच बटनासाठी. त्याच्यामुळे शक्यतो किनारीची बाजू ही बाहेरच्या साईडला ठेवायची. आता तुम्ही बघितलं मी फोल्ड केलं नाही आहे, डायरेक्ट तसंच शिलाई मारलेली आहे. आता इथे तुम्ही व्यवस्थित बघा मी काय बोलते ते. किनारीची बाजू मी साईडच्या बाजूला ठेवलेली आहे आणि शिलाई मारायला घेतलेली आहे तिथे कट केलेली बाजू आहे. आणि फोल्ड करताना सुद्धा मी डायरेक्ट आतमध्ये फोल्ड नाही केले, डायरेक्ट ठेवलेलं आहे आणि शिलाई मारलेली आहे. त्याच्यामुळे आपला कपडा वाचतो आणि आपली काच बटन पट्टीसुद्धा प्रॉपर आपल्याला 1 इंचाची भेटते. त्याच्यामुळे आपण जे शिलाईमध्ये अर्धा अर्धा इंच घालवलेलं असतं ते आपल्याला प्रॉपर इथे मिळून जातं आणि आपला योग कमी पडत नाही. आता इथे एकावर एक ठेवून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे, पॅक करून टाकायचं आहे ते. आता एक टाचणी घ्यायची आहे आणि ती लावायची आहे, कारण की आपला योग हलायला नको. आता या व्हाईट कलरच्या मी क्रॉस पट्ट्या काढून ठेवल्या होत्या, त्या इथे मी पायपिंग करण्यासाठी यूज करणार आहे. तर पायपिंग करण्यासाठी अर्धा इंचाच्या अंतरावरती किंवा त्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल, शिलाई मारून घ्यायची. फक्त आपली काच बटन पट्टी असते तिथे फक्त पाव इंच ठेवायचं, कारण की ते फोल्ड करताना नंतर प्रॉब्लेम येतो म्हणून. आणि बाकीचं सगळं अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून शिवून घ्यायचं. आता काय करायचं, पाठीमागच्या साईडने ही व्हाईट पट्टी जी आहे, जी आपण पायपिंग करण्यासाठी घेतलेली आहे, ती थोडी बाहेरच्या साईडने खेचायची, लूज पडून द्यायची नाही. बाहेरच्या साईडने थोडी खेचून घ्यायची आणि टीप मारायची. आता तुम्ही बघताय मी थोडीशी बाहेरच्या साईडला ओढते आणि मग तिला टीप मारते. जर ती लूज पडली ना तर आपली पायपिंग व्यवस्थित येत नाही, लूज लूज दिसते त्याच्यामुळे. तर मी आज तुम्हाला फक्त हा योक कसा शिवायचा आहे तेवढंच दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी हा योक गाऊनला कसा अटॅच करायचा, कशा प्लेट्स घ्यायच्या पुढच्या साईडला ते दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे ते व्हिडिओ मी टाकले की सगळ्यात पहिलं तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका आणि तुम्हाला जर खरोखर माझा कंटेंट आवडत असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगायलाही विसरू नका.
आपल्याला जेवढी हवे, जेवढी जाडीला हवे पायपिंग तेवढी घ्यायची आणि इथे शिलाई मारायची. इथे आपण ब्लाऊजला जसं कपडा आतमध्ये टाकून पायपिंग करतो तसं करावं लागत नाही, कारण की अगोदर आपण एक टीप मारलेली असते, त्याच्यामुळे तो खेळकाम करायला आपल्याला लागत नाही. फक्त आतमध्ये फोल्ड करत नेलं की पायपिंग व्यवस्थित आपली बनत जाते आणि भरीव बनते ही पायपिंग, त्याच्यामुळे खूप छान दिसते आणि खूप सुंदर वाटते. तुम्ही अशी गाऊन शिवून बघा. पहिल्यांदा दुसऱ्या एका पीसवरती ट्राय करा, तुम्हाला जमते का शिवायला. जर तुम्हाला जमली तरच तुम्ही गाऊनचा एखादा कपडा घेऊन व्यवस्थित ही गाऊन शिवून बघा. खूप छान बसते ही गाऊन, खूप कम्फर्टेबल वाटते. आणि माझ्या इथे माझ्या एरियामध्ये तरी ही गाऊन सगळ्यांना खूप आवडते. त्या चुनीवाल्या गाऊन जास्त कोणाला आवडत नाहीत. तर हा योग इथे पूर्ण झालेला आहे. हा योग कसा अटॅच करायचा आणि पूर्ण गाऊन कशी शिवायची हा व्हिडिओ मी थोड्याच दिवसात माझ्या चॅनलवरती अपलोड करेल. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असल्यास thank you. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. बाय.